बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. अंकुराचे होता रोप, होई रोपट्याचे झाड, मुळ्या रोवून रानात उभे राहील हे खोड. निळ्या आभाळाच्या खाली प्रकाशाचे गीत गात, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
कारणाशिवाय बोलते कमी? ज्याचं जळतं त्याला कळतं. हॉटेलातलं भजी चोरणारा पोर हे असं दागिने चोरणारच.
खबरदार, माझ्या मुलाविषयी असलं घाणेरडं बोललेलं मुळीच खपवून घेणार नाही मी.
तुझं कुठलं ग पोर? जन्म दिलायस त्याला, दूध पाजलंयस होय त्याला?
नसेल, पण माझं रक्त आटवलं मी त्याच्यासाठी.
आ हा हा, वडाची सावत्र साळ पिंपळाला कशी लागेल?
तुमचा सावत्रपणा तुम्हालाच लख लाभो. मी एक आई आहे आणि ते माझं पोर आहे.
एवढं मातृत्व उतू चाललंय तर माझी साखळी भरून दे ना. चोर तो चोर.
खबरदार, फार ऐकून घेतलं मी तुमचं. माझ्या मुलाला मी चांगली ओळखते, तो असलं कृत्य कधीच करणार नाही.
मग ह्या डब्याने गिळली वाटतं साखळी.
ते मला ठाऊक नाही, पण माझा मुलगा असं कधीच करणार नाही
कशावरून?
असं मन मला सांगतंय.
तुझ्या मनाचं सांगू नकोस, एक तोंडात दे आणि मग विचार.
त्याची गरज वाटत नाही मला. माझा तेवढा विश्वास आहे त्याच्यावर.
तुझा असेल, आमचा नाही.
सांगुडपणावर विश्वास नाही तुमचा?
एक्सक्यूज मी, इथं गोट्या उर्फ विश्वास लेले नावाचा मुलगा आलाय का दापोलीवरून?
हम्म, म्हणत नव्हते ते सिद्ध झालं ना आता. पोलिसांपर्यंत वार्ता गेली, आता कळेल खरं कोण आणि खोटं कोण ते.
तुम्हालाही कळेल, खरं ते खरंच असतं.
मी माई, गोट्या उर्फ विश्वासची आई.
अरे वा, अभिनंदन. तुमचा गोट्या कुठे आहे?
अभिनंदन कसलं करता, झडती घ्या त्याची.
अहो अभिनंदन मी एकटाच करीत नाहीये, अख्खं पोलीस खातं करते. त्यानं बस मधला बुरख्यात दडलेला चोर मोठ्या सीताबीनं पकडून दिला. अहो उलट मी त्याला बक्षीस द्यायला आलोय.
बोलावते हं त्याला. गोट्या, गोट्या, इकडे ये.
काय ग माई, कशाला बोलवलास?
हाच का गोट्या? शाबास, अभिनंदन.
Thank you. पण कशाबद्दल?
चोर पकडून दिल्याबद्दल तुला साहेबांनी घरी बोलावले.
माई आणि तुम्हाला पण घेऊन येऊ?
जरूर.
अगं, मला वाटतं ती इथेच कुठेतरी पडली असेल. आपण शोधूया ती.
हम्म, शोधा.
मुलांनो, आजचा दिवस हा आपल्या संस्थेच्या कालखंडातला सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे. वर्गात आम्ही मुलांना लिहायला वाचायला शिकवतो. त्याला ज्ञानदान असं जरी संबोधण्यात आलं असलं तरी ते खरं ज्ञान नव्हे. इथलं शिकणं शिकवणं ही केवळ ज्ञानाकडे नेणारी पाऊलवाट. आम्ही शिक्षक केवळ वाटाडे, त्यांना चालायला प्रवृत्त करणारे. पुढं त्यांना स्वसामर्थ्यावरच पुढे जायचं असतं ज्ञानाकडे. हे ज्ञान देतात लहान मोठे ग्रंथ. टिळक म्हणूनच म्हणतात, ग्रंथ ग्रंथ हेच माझे गुरु. आज त्या ग्रंथांचीच आराधना करण्याचा संकल्प या आमच्या विद्यार्थ्यांनी सोडलाय. त्या गोट्याच्या हातून चोर पकडला जातो काय, त्याबद्दल त्याला बक्षीस मिळतं काय, आणि बक्षिसाची रक्कम खाऊ खाण्यात मौज मजा करण्यात न खर्च करता तो ती रक्कम या ग्रंथालयाला देतो काय, सगळंच कसं कौतुकास्पद, अभिनंदनीय आणि अनुकरणीय सुद्धा आहे. नाही ज्ञानेन सदृशम. गीतेतलं हे गहन तत्वज्ञान या वयात या मुलांना कळलेलं पाहून मी अगदी भारावून गेलोय. आता गोट्या, तुझ्या स्वतःच्या हाताने तू ही ग्रंथसंपदा या संस्थेला अर्पण कर. गोट्या.
माननीय डिपोटी साहेब आणि केसकर गुरुजी, योगायोगानं एक चोर पकडला गेला. त्याचं श्रेय मला देण्यात आलं, पण या श्रेयाची खरी मानकरी सुमा, माझी धाकटी बहीण. तिच्या चौकस नजरेनं एक गोष्ट टिपली. तिनं ती मला सांगितली, बुरखा ही बाई घालते आणि बाईला मिशा कशा असतील?
आणि यातून पुढचं रामायण घडलं. म्हणून आजचं श्रेय सुमाचं आणि मिशांचं. मित्रांनो, आपल्याला शिक्षणाचं मोल कळलं म्हणूनच आपण इथे शिकायला येतो. पण ज्यांना साक्षरही होता आलं नाही तरी आपल्या मुलांना खूप शिकावं असं वाटणारा माणूस सुशिक्षितच नाही का? माझी अशी इच्छा आहे की अशाच व्यक्तीच्या हातून ही पुस्तकांची भेट दिली जावी. मी पांडूच्या वडिलांना विनंती करतो की निरक्षरांना साक्षर करण्यासाठी आणि साक्षरांना ज्ञानी करण्यासाठी त्यांनी हे ग्रंथ भांडार खुलं करावं. या.
कालचं गुरुजींचं भाषण फार छान झालं ना?
हो. गोट्याचा उपक्रम कौतुकास्पद, अभिनंदनीय आणि अनुकरणीय आहे.
पांडूचे वडील काल फार भारावून गेले होते नाही?
कालचं दृश्य पाहून एक मात्र पटलं बुवा मला, की ज्याच्या जगात कुणी नाही त्यासाठी काहीतरी करायला हवं.
काहीतरी? अरे काहीतरी म्हणजे काय आणि नक्की काय करायचं आणि कुणी करायचं सांग बरं.
कुणी कशाला, आपण करायचं ना. हो.
आपण कसे करणार? तुला बक्षिसाची रक्कम मिळाली म्हणून तू करू शकलास, आमच्याकडे थोडेच पैसे आहेत.
पैसे आहेत सगळ्यांकडे, पण तुमची इच्छा फक्त पाहिजे.
इच्छा सगळ्यांची आहे रे, पण पैसे कुठे आहेत?
बरं मला एक सांग, तू रोज खाऊसाठी पैसे खर्च करतोस ना?
सगळेच करतात.
हो. करताना खेळणी, कपडे लत्ते, गरजेहून अधिक कपडे, त्यासाठी तुम्ही पैसे खर्च करता.
हो, तेवढा खर्च होणारच.
हो ना,
मग तोच वाचवा. आपण कमीत नसलो तरी खर्च करणं न करणं हे आपल्या हाती आहे की नाही?
ते खरंय रे.
पण ते जमणार कसं?
हा,
हे बघा, गांधीजी जेव्हा इंग्लंडला गेले तेव्हा त्यांनी नाही का काटकसर केली? आपण सगळ्यांनी वाचलंच आहे. आपण त्यांचा कित्ता गिरावू.
पण कसा?
थेंबे थेंबे तळे साचे. त्यातून पुढे जी रक्कम गोळा होईल त्यातून आपण गरजूंना मदत करू. कुणाला पुस्तकं देऊ, कुणाची फी भरू, कुणाला कपडे करू.
गोट्या, एक मी विचारू?
विचार ना, तुला पटलं नाही माझं म्हणणं?
तसं नाही रे.
अरे मग बोल ना.
हम्म.
माझ्या दुकानातल्या कमाईतले दोन पैसे आहेत माझ्याकडे, मी देऊ?
शाबास पांडू, वाह, सुरुवात तर छानच झाली. आता आपण चुरमुऱ्यांचा फडशा पाडूया.
हम्म मुलांनो, गेल्या महिन्यात गोट्या सुमाचे दोन पैसे, पांडूचा एक पैसा, विवेकचे दोन पैसे आणि कौस्तुभचा एक पैसा आणि शाळेच्या दुकानात वह्या विकून निव्वळ नफा बारा आणे.
गुरुजी, आज आमच्या घरी माझ्या वडिलांचे मित्र आलेले.
बरं मग
त्यांनी मला विचारलं, बाळ तू खाऊ काय घेणार?
मग तू काय उत्तर दिलंस?
मी त्यांना आपली योजना समजावून सांगितली.
हं,
मी त्यांना सांगितलं, तुम्ही मला खाऊ नका देऊ, तुम्ही मला पैसे द्या. त्यांनी मला एक आणा दिला. हा घ्या एक आणा.
एक आणा. शाबास शाबास. हा, तर मुलांनो, एकूण शिल्लक सोळा रुपये दहा आणे. तुम्ही मनावर घेतलं म्हणून कल्पनेपेक्षाही जास्त रक्कम आज आपण उभी करू शकलो. आज आपण श्रीमंत झालेले आहोत, पण मनानं तुम्ही अधिक श्रीमंत झाला. आज आपण पहिलीच्या दोन विद्यार्थ्यांची फी भरतोय, चौथीच्या एका विद्यार्थ्याचं शिक्षण करतोय.
अरे हा फुटबॉल का रडत येतोय?
काय झालं रे?
काय झालं रडायला? ये ये इकडे इकडे. काय झालं रडायला? हा, कुणी काय बोललं का?
नाही.
मग कोणाशी काय भांडण झालं का?
नाही.
मग कोणी मारलं का?
मारलं असतं तरी मी रडलो नसतो.
मग काय झालं?
आजी मला चोर म्हणाली.
चोर म्हणाली का रे का?
हो. रेशनच्या दुकानात मी साखर आणायला गेलो.
बरं मग पुढे?
मग मी त्याला सांगितलं की मला आठ आण्याची साखर दे.
हा मग?
पण तो म्हणाला की साखर संपली.
हा असं म्हणाला?
हो.
हा मग
पण तू नेहमीच येतोस, मग तू मागल्या दारा नाहीये.
हा असं म्हणाला तो?
हो.
मग तू काय केलंस?
मग मी गेलो.
हा
त्यांनी मला आठ आण्याची साखर दिली.
हम्म
मग आजी म्हणाली की ही आठ आण्याची साखर नाही, फक्त चारच आण्याची साखर आहे आणि तू चार आणे चोरलेस.
हा हा अरे पण गाढवा, तू आजीला स्पष्ट सांगत नाहीस का?
सांगितलं, पण ती माझ्यावर विश्वासच ठेवायला तयार नाही. ती म्हणाली की तू चोर आहेस. मी चोर आहे का हो गुरुजी?
नाही, यालाच काळा बाजार म्हणतात बाबा.
काळा बाजार म्हणजे काय गुरुजी?
काळा बाजार, एखाद्या वस्तूची मागणी अधिक आणि उपलब्धता कमी, तेव्हा असतो त्याहून जास्त भाव द्यावा लागतो.
पण पण ही तर शुद्ध फसवणूक झाली गुरुजी.
युद्ध काळात हे असंच घडणार. गीतेत श्रीकृष्णाने सांगितलंच आहे, युद्धात नुसती माणसंच मरत नाही, त्याआधी त्यांची मनं मरतात. आणि एकदा मनं मेली की जीवन मूल्यांची
गुरुजी, गांधीजी म्हणतात की इंग्रजांनी आपली लूट केली, पण इथे तर दुकानदार आपलाच आहे, आपणच आपली लूट करायची.
ती एक प्रवृत्ती असते गोट्या. आपला परका असा भेद ती कधीच करीत नाही. आपण स्वतः घाम न गाळता दुसऱ्याचा घामाचा पैसा लाटायचा नाही. पण हे बरोबर नाही. आपण आपण हे थांबवलं पाहिजे गोट्या.
होय गुरुजी.
आजी, हे काय चाललंय?
काय झालं रे मेलिया?
दुधात पाणी घालणं पाप आहे.
आता पाप पुण्याच्या गोष्टी तू मला शिकवतोयस?
होय,
हात मेलिया,
मला हे खपायचं नाही.
कालपर्यंत तर सगळं खपत होतं आणि आज एकदम काय झालं न खपायला?
मला जागृती आली आहे, नवीन दृष्टी आली आहे. मी साऱ्या जगाला ओरडून सांगेन की आजी दुधात पाणी घालते म्हणून.
ओरड ओरड, अगदी मोठ्यांदी ओरड.
हम्म
कुणीही तुझ्यावरती विश्वास ठेवायचा नाही. अरे वेडा म्हणतील तुला.
म्हणू देत, तरीही मी जगाला ओरडून सांगेन की आजी दुधात पाणी घालते म्हणून. आजी दुधात पाणी घालते, आजी दुधात पाणी घालते, आजी दुधात पाणी घालते.
तुंड हेकांड कठोर वचनी, अखंड तोले स्वाभिमानी.
काय झालं का आजी?
हा मेला मध्या खाऊन खाऊन माजलाय.
काय केलं त्यांनी?
प्रत्येक घरात दूध घालताना सांगत सुटलाय की एक शेर दुधात आजीनी पावशेर पाणी मिसळलंय म्हणून.
काय? वाह वाह, ह्याला म्हणतात जागृती.
कसली जागृती रे मेल्या?
आता संघर्ष अटळ.
कसला संघर्ष?
चूक तुझी नाहीये आजी. पिठात पाणी मिसळून दूध पाजणाऱ्या द्रोणाचार्यांपासूनच या कलियुगाला सुरुवात झाली. चूक तुझी नाहीये आजी, दोष तुझा नाहीये.
नाही ना रे, मग सांग की त्या मध्याला डोक्यात एक घेतलं की एकच?
नाही, त्याचच बरोबर आहे. तुझ्या हातून चूक घडलेली नाही, अपराध घडलेला आहे. त्याची शिक्षा तुला झालीच पाहिजे.
कलियुग रे बाबा कलियुग. आजीला शिक्षा करायच्या गोष्टी करतोयस?
काय करू आजी, माझ्यावर अर्जुनासारखीच आपत्ती कोसळली आहे. त्याला त्याच्या आजोबांवर, गुरूंवर, बंधूंवर, आप्तांवर शरसंधान करावं लागलं. अधर्माच्या पक्षात आजी जरी असली तरी तिचा वध मला करावाच लागणार.
अरे मेल्या, मला मारायला निघालाय.
मग परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम.
अरे वामन्या, तुझं दिवट बोर माझा वध करायला निघालाय.
रामानं काय केलं?
काय केलं?
वाली वदना खल निर्दालन.
अगं शांते, तुझं कार्ट माझं निर्दालन करायला निघालय ग. धाव ग धाव.
अग अग आजी रडू नकोस. मी निर्दालन म्हणत होतो ते तुझं नाही, तुझ्यातील दुष्ट प्रवृत्तींच.
मग
मोह असाच असतो. आज एक तांब्या पाणी, उद्या दोन, परवा तीन, तेरवा चार, आणि मग
मग
हंडाभर पाण्यात एक तांब्या दूध
गोट्या, हे आधी बाजूला कर.
करतो. ही अधोगती आहे.
अधोगती?
हम्म समाजाची पिळवणूक आहे. हा घोर अपराध आहे. पंडितजी म्हणाले, काळा बाजारवाल्यांना आम्ही फाशी देऊ स्वराज्यात.
पंडितजी असं म्हणाले?
हो, आम्ही तुझ्या दुधाचा पंचनामा करू.
आ,
तुला पोलिसात देऊ.
नको रे, मी दुधात पाणी घालेन, अ, पाण्यात दूध घालेन, अ, दुधात पाणी, पाण्यात दूध, नाही नाही कशातच काही घालणार नाही रे.
हा हा मग तुला भय असो.
हा घे.
आणि साखर
तीन वेळ सांगितलं तुला, साखरेचा टॉक संपलाय.
कसा संपला?
कसा संपला ते मला नको विचारूस, जिल्हा कचेरीत जाऊन विचार कलेक्टरला कसा संपला.
काय डोंगर शेठ, वजन बरोबर आहे ना?
आज तीस वर्ष हे दुकान चालवतोय, हा प्रश्न कोणी विचारला नाही मला आजपर्यंत. अरे सचोटीनं व्यवहार करतोय म्हणून हे दुकान एवढं टिकलंय, वाढलंय. गोट्या, तुझी हुशारी शाळेत, तू जिल्ह्यात पहिला आला असशील त्याचं कौतुक मला नाही, समजलं? तुला काय हवंय?
धान्य आणि साखर द्या रेशनची, कार्ड आत आहे.
साखरेचा टॉक संपलाय, समजलं? धान्याचे पैसे काढ. काय रे शिट्ट्या कशाला मारतोयस?
ते कळेल.
पांडू, तुझ्या पिशव्या दे, पिशव्या दे बघू. पोलीस साहेब, अगोदर या पिशव्यांचा पंचनामा करा बघू.
नाही गुरुजी, माझी चूक झाली हो.
नाही नाही, आता सगळं काय कायदेशीर होईल.
मी आता या पुढे मी अशी चूक करणार नाही गुरुजी.
नाही नाही,
पोलीस दादा, आज जाऊन साखरेची पोती शोधा. हा,
अरे नाही गोट्या, मला क्षमा कर रे. साखर आहे, मी देतो तुला साखर पण.
ते मला सांगू नका, पोलीस दादांना सांगा.
हो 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 पोलीस दादा क्षमा करा.
काय गपास, आधी पिशव्यांचा पंचनामा करू दे, नंतर तुझा करतो.
हा, हे बघा मुलांनो, तोपर्यंत तुम्ही सगळे बाहेर थांबा बघू.
नको नको नको, मला क्षमा कर.
हात कडक सहा महिने
दगडू काका, मी ओळखलं नाही?
हे तू गोटम शेठ का?
हो.
हे तू गोटम का? ए गोटम शेठ, ए गोटम शेठ,